लायन्स क्लबच्या वतीने सुरू असलेल्या लायन्स नेत्र रुग्णालयात दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता के अशोक सपकाळ यांच्या स्मरणार्थ मोफत नेत्र शस्त्रक्रिया तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर डॉक्टर अशोक बावस्कर, रमेश भुतडा, दिनेश गांधी, अशोक केला, महेश चांडक, प्रदीप जांगीड, युसुफ इब्राहिम, उज्ज्वल गोयंका, निखिल राठी, नंदकिशोर देशमुख, किशोर गरड आदी उपस्थित होते. सर्वप्रथम के अशोक सप यांच्या प्रतिमेस हारार्पण करण्यात आले. उपस्थित सर्वांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. डॉक्टर अशोक बावस्कर यांनी मोफत नेत्रशिबिराची सविस्तर माहिती दिली. रमेश भुतडा यांनीही लायन्स नेत्र रुग्णालयातर्फे आयोजित शिबिराबाबत आपले मत व्यक्त केले. त्यानंतर डॉक्टर संजीव राठोड, डॉक्टर नितेश मेधवानी, डॉक्टर राजश्री वानखडे यांनी रुग्णालयात नेत्र तपासणीस सुरुवात केली. या शिबिरात पंच्याण्णव रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी चाळीस रुग्णांना लायन्स I हॉस्पिटलमधून चष्मे वाटप करण्यात आले, तर सुमारे पस्तीस रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी सल्ला दिला. लायन्स I हॉस्पिटलचे काम अमोल अतरकर सांभाळत असल्याची माहिती डॉक्टर अशोक बावस्कर यांनी दिली.
लायन्स क्लब खामगाव अंतर्गत नगर परिषद लायन्स I हॉस्पिटलमध्ये अ, लायन्स क्लब सर्व्हिस ट्रस्टच्या माध्यमातून आज हे नेत्र तपासणी व नेत्रशस्त्रक्रिया शिबिर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. हे शम शि- हे शिबिर संपूर्णतः मोफत असं शिबिर आहे. यामध्ये आलेल्या प्रत्येक रुग्णाची नेत्र तपासणी करून ज्या रुग्णांना ऑपरेशनची आवश्यकता आहे त्यांचं निःशुल्क ऑपरेशन, ज्यांना चष्म्याची आवश्यकता आहे त्यांना चष्मे निःशुल्क देण्याचा मानस हा आमचा लायन्स क्लब सर्व्हिस ट्रस्ट खामगावचा आहे. आजच्या ह्या उपक्रमासाठी खामगाव आणि परिसरातील कित्येक रुग्ण इथं आलेले आहेत. त्या सगळ्या रुग्णांची आज तपासणी इथं केल्या जाईल आणि त्यांना जास्तीत जास्त नाही का लाभ कसा देईल यासाठी आमच्या Lions Club eye Lions Club eye हॉस्पिटलचा आमचा प्रयत्न असणार आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.